आज संध्याकाळच्या जेवणामध्ये मासवडी बनवायची आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य अगोदरच बनवून ठेवलेलं आहे मी इथे. तर आमटी पण बनवून घेतलेली आहे आणि मसाला पण. तर एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे आणि बेसन पीठ जे हटून घेतलं होतं ते त्याच्यावरती थापून घ्यायचं आणि त्याच्यावरती मसाला टाकायचा. तर मासवडीची घडी व्यवस्थित जमली ना तरच छान सेट होते मासवडी. तर याच्या अगोदर मी 2 ते 3 वेळा बनवली होती, पण व्यवस्थित घडी काही जमत नव्हती. पण ह्यावेळेस मस्त परफेक्ट अशी जमलेली आहे मासवडी. तर बघू शकता किती छान झालेली आहे. त्याच्यावरती सुक्कं खोबरं टाकायचं वरतून आणि तव्यावरती फ्राय केल्यानंतर एकदम छान लागते खायला. तर ऐश्वर्याला मासवडी फ्राय खायचा होता, त्यामुळे मग फ्राय पण बनवायचा आहे. पाऊस पडला ना तर सगळ्यांनाच असं चटपटीत काहीतरी खावं वाटतं, त्याच्यामुळे अशा नवीन नवीन recipe चालू असतात आमच्या इथे. तर मासवडीच्या वड्या बघू शकता किती छान पडलेल्या आहेत. तर आता तव्यावरती तेल टाकून थोडंसं फ्राय करून घ्यायचं, तर त्यामुळे अजून टेस्ट चांगली लागते मासवडीची. तर ऐश्वर्याला मासवडी फ्रायच खायचा होता, त्यामुळे आज बनवलेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तर पूर्ण काही व्हिडिओ शूट केला नाही मासवडीचा, कारण पावसामुळे आमची सारखीच लाईट जात होती त्यामुळे. तर चला आम्ही आता जेवण करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.